मंडळी, सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशानुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत्या काही काळामध्ये जाहीर होतील. यात राज्यात महत्त्वाची मानली जाणारी मुंबई महानगरपालिका आणि ठाणे महानगरपालिकेकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. या दोन्ही महापालिका निवडणुका भाजप, शिंदे गट आणि ठाकरे गटासाठी अस्तित्वाची लढाई असणार आहे. कारण याच महापालिका निवडणुकीत मुंबई कोणाची याचा फैसला होणार आहे. मुंबई महापालिकेबद्दल सांगायचं झालं तर मागची पंचवीस वर्ष एकसंध असलेल्या शिवसेनेने बृहन्मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता गाजवली आहे. पण अलीकडच्या काळात चित्र फार बदललंय. त्या काळी एकसंध असलेल्या शिवसेनेची दोन शकलं पडली, ज्याला पुढल्या काही महिन्यामध्ये तीन वर्ष पूर्ण होतील. सध्या eknath shinde यांची बाळासाहेबांची शिवसेना आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असे दोन गट झालेत. यात भरीस भर म्हणजे मागच्या काही महिन्यांपासून उद्धव ठाकरेंची शिवसेना पार खिळखिळी झाली आहे. तीन वर्ष होत आली तरी सुद्धा ठाकरेंच्या पक्षाला लागलेली गळती काही थांबत नाहीये. आजही शिंदेंच्या पक्षात रोज याचे ना त्याचे पक्षप्रवेश होत असतात. हे सगळं सुरू असताना आता लवकरच मुंबई महापालिकेची निवडणूक जाहीर होण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये या दोन्ही गटांची कसोटी लागणार असून बृहन्मुंबई महानगरपालिकेचा बॉस कोण, ठाकरे की शिंदे, याचंही उत्तर ऑफिशियली मिळणार आहे. पण सध्याच्या परिस्थितीनुसार मुंबई महापालिका कोणाची, ठाकरेंची की शिंदेंची, याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. मंडळी, मुळात मुंबई महापालिकेची निवडणूक इतकी महत्त्वाची का? तर मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. शिवाय अंदाजे सत्तर हजार कोटी रुपयांचा अर्थसंकल्प असलेली मुंबई महापालिका देशातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका आहे. हजारो कोटींची कंत्राटं तिच्या माध्यमातून निघत असतात. त्यामुळे मुंबई महापालिकेच्या तिजोरीच्या चाव्या आपल्याच हाती असाव्या असं सर्वच पक्षांना वाटतं. त्यात गेल्या पंचवीस ते तीस वर्षांपासून एकसंध शिवसेनेची मुंबई महापालिकेवरती सत्ता होती. पण आता इतरही पक्षांना तिथं आपलं नशीब आजमावायचंय. त्यासाठी नानाविध प्रयत्न सुरू असतात. त्यात आता उद्धव ठाकरेंसाठी आपलं अस्तित्व सिद्ध करण्याची ही शेवटची संधी मानली जाते आहे. आजपर्यंतचा इतिहास पाहिला तर महापालिकेच्या प्रत्येक निवडणुकीत मुंबईतील मराठी माणसांनी नेहमीच शिवसेनेला साथ देत भरभरून मतं दिली आहेत, ज्यामुळे शिवसेनेची मुंबईवरील पकड मजबूत होत गेली आणि शिवसेनेला आर्थिक रसदही मिळत गेली. मात्र आता शिवसेनेत दोन गट पडलेत, ज्यामुळे यंदाच्या महापालिका निवडणुकीत ठाकरेंच्या शिवसेनेची सत्ता राहणार का हा प्रश्न आहे. लोकसभेवेळी उद्धव ठाकरेंनी आपला करिश्मा दाखवला, पण त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत मात्र ओव्हर कॉन्फिडन्स नडला. मुंबईत त्यांचे केवळ वीस पैकी दहा आमदार निवडून आले. थोडक्यात अपेक्षित यशही मतदारांनी त्यांच्या पदरात टाकलं नाही. पक्षातही मोठी पडझड झाली. त्यामुळे आता जर पक्ष टिकवायचा असेल तर महापालिका निवडणुकीत त्यांना घवघवीत यश मिळवण्याशिवाय पर्याय नाहीये आणि म्हणूनच uddhav thackeray यांच्यासाठी ही शेवटची संधी आहे असं म्हटलं जातंय. शिवसेना ही महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाचा राजकीय पक्ष आहे. एकोणीसशे सहासष्ट मध्ये बाळासाहेब ठाकरेंनी मुंबईमध्ये मराठी माणसांवरती होणारा अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढण्यासाठी शिवसेनेची स्थापना केलेली होती.
सुरुवातीला संघटना म्हणून उदयास आलेली शिवसेना पुढे सक्रिय राजकारणात स्थिरावली. त्यात दोन मोठे नेते सुद्धा शिवसेनेने गमावले. दोन हजार पाच मध्ये आधी नारायण राणे यांच्यासारख्या मोठ्या नेत्याने शिवसेना सोडली आणि त्यानंतर राज ठाकरेंनी दोन हजार सहा मध्ये शिवसेनेला रामराम ठोकला आणि स्वतःचा पक्ष काढला. त्यावेळी या दोन्ही नेत्यांनी उद्धव ठाकरेंवरती आरोप करत शिवसेना सोडली. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी सुद्धा शिवसेनेला रामराम ठोकला. हा, आता यामध्ये राणे आणि राज ठाकरेंनी शिवसेनेवरती दावा केला नव्हता, पण शिंदेंनी केला. दोन हजार बावीसचं ते साल ज्यावेळी विधान परिषद निवडणुकीची मतमोजणी सुरू असताना एकनाथ शिंदेंनी सोळा आमदारांना घेऊन पक्षात बंडखोरी केली. यात आधीच्या दोन नेत्यांनी पक्ष सोडला तेव्हा शिवसेनेचं जेवढं नुकसान झालं त्यापेक्षा जास्त नुकसान eknath shinde यांच्या बंडखोरीनंतर झालं. खरी शिवसेना कोणाची हा प्रश्न त्यावेळी उभा राहिला आणि हा वाद न्यायालयापर्यंत पोहोचला. शिवसेनेचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह दोन्ही सुद्धा एकनाथ शिंदेंना मिळालं. त्यानंतर आजही ठाकरे विरुद्ध शिंदे हा वाद पाहायला मिळतोय, जो महापालिकेच्या निवडणुकीतही दिसेल यात शंका नाहीये. आता ज्यावेळेस शिवसेना फुटली त्यावेळेस म्हणावा तसा फटका ठाकरेंना मुंबईत बसला नाही. सुरुवातीला मुंबईत आधीप्रमाणेच ठाकरेंची सत्ता असंच चित्र होतं. मात्र गेल्या तीन वर्षात हे चित्र पालटण्यात एकनाथ शिंदेंना मोठं यश आलंय. शिंदे यांच्या बंडखोरी विरुद्ध मुंबईतील माजी नगरसेवकांमध्ये आणि शिवसैनिकांमध्ये जो राग होता त्याची धार गेल्या तीन वर्षात बोथट झाली आहे. आधीच uddhav thackeray यांच्या पक्षात नाराज शिवसैनिकांची मोठी फौज आहे. काही जण सत्ता नाही म्हणून नाराज आहेत. त्यात या नाराजांच्या तक्रारी सोडवण्यात ठाकरे अपयशी ठरत असल्याचं वारंवार समोर येत आहे. एकाची नाराजी दूर केली तर दुसरा कोणीतरी नाराज होणार हे ठरलेलं आहे. त्यामुळे ठाकरे यांची अवस्था धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळतंय अशी झाली आहे. त्यामुळे नाराजी जाहीर करून एका मागोमाग एक माजी नगरसेवक पक्षातून बाहेर पडतायत. दुसरीकडे शिंदेंनी सुद्धा मुंबईत कामांचा सपाटा लावलेला होता, ज्याचा परिणाम म्हणून त्यांच्या पक्षाला विधानसभा निवडणुकीमध्ये मोठं यश मिळालं. त्यामुळे शिंदे गटाची लोकप्रियता आणि ताकद वाढली. सत्तेच्या वर्तुळाशी जवळीक असो, आर्थिक गणित असो किंवा जिंकून येण्याची खात्री असो, इच्छुक उमेदवारांना शिंदे यांचा पक्ष अधिक जवळचा वाटू लागला. विशेष म्हणजे आगामी महापालिकेत uddhav thackeray गटाला पुन्हा एकदा संधी मिळण्याची किंवा सत्ता मिळण्याची शक्यता नाहीये अशी बहुतेकांची समजूत झाली आहे. तसेच शिवसेनेच्या सुरुवातीपासूनच्या काळापासून असलेल्या काही कार्यकर्त्यांना आतापर्यंत कधीच संधी मिळाली नाहीये, त्यामुळे यंदा त्यांनाही निवडणूक लढवायची आहे. त्यात भरीस भर म्हणून शिंदे यांच्या पक्षात गेलेले माजी नगरसेवक आणि आणखी इतर नगरसेवकांना आपल्या पक्षात आणू पाहत आहेत. त्यामुळे शिंदे गटाकडे रीघ लागल्याचं चित्र आहे. सध्या uddhav thackeray यांच्याकडे जेमतेम पन्नास नगरसेवक आहे. दोन हजार सतरा मध्ये झालेल्या मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये एकसंध शिवसेनेने चौऱ्याऐंशी नगरसेवक निवडून आणलेले होते. त्यानंतर चार अपक्षांनी शिवसेनेत प्रवेश केल्यामुळे ही संख्या अठ्ठ्याऐंशी झाली. पुढे मनसेच्या सहा नगरसेवकांनी सुद्धा शिवसेनेत प्रवेश केला, त्यामुळे चौऱ्याण्णव वरती संख्या पोहोचली. जात पडताळणीमध्ये तसेच पोटनिवडणुकीमुळे शिवसेनेने आणखी पाच नगरसेवक वाढले.
ज्यामुळे प्रत्यक्षात मार्च दोन हजार बावीस मध्ये महापालिकेची मुदत संपेपर्यंत शिवसेनेकडे शंभर नगरसेवक होते. त्यापैकी आता ठाकरेंच्या सोबत जेमतेम पन्नास उरलेले आहेत. दोन हजार सतराच्या काळातील स्थायी समिती अध्यक्ष, सभागृह नेते, विविध समित्यांचे अध्यक्ष स्थान भूषवलेले असे बहुतेक अनुभवी माजी नगरसेवक शिंदे यांच्याकडे गेलेत. तर दोन हजार सतराच्या आधीच्या कार्यकाळातील माजी नगरसेवकांनी ठाकरे यांची साथ सोडून शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. त्यामुळे ठाकरे यांच्याकडून शिंदे यांच्या पक्षात गेलेल्या एकूण माजी नगरसेवकांची संख्या पासष्टच्या पुढे गेली आहे. मुंबई महापालिकेत एकूण दोनशे सत्तावीस नगरसेवक निवडून जातात, तर बहुमताचा आकडा हा एकशे चौदा आहे. त्यामुळे हा बहुमताचा आकडा यंदा कोण पार करणार याकडे लक्ष असेल. तसं बघायला गेलं तर मुंबई हे ठाकरेंचं प्रस्थ आहे. मुंबई तळागाळापर्यंत त्यांचं वलय आहे. त्यामुळे मुंबई इतक्या सहजासहजी त्यांना सोडेल किंवा त्यांना नाराज करेल असं दिसत नाहीये. यातच आता राज ठाकरे आणि uddhav thackeray येत्या काळात एकत्र येतील अशी चर्चा आहे. राज ठाकरेंना मानणारा वर्ग मोठा आहे मुंबईमध्ये. त्यांच्या मराठीच्या मुद्द्याची अद्यापही चलती आहे. राज ठाकरे एखाद्याच्या मागे लागले तर त्याची मोठी कोंडी करतात, अडचण होते. यासह uddhav thackeray यांची सुद्धा ताकद मुंबईत चांगली आहे. हे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत सगळ्यांनाच दिसून आले. राज आणि उद्धव एकत्र आले तर राज यांच्या आक्रमकपणाला uddhav thackeray यांच्या संघटनात्मक शक्तीची जोड मिळू शकते आणि मुंबई महापालिकेतलं चित्र बदलू शकतं अशी एक शक्यता आहे. दुसरीकडे जसं मुंबईत ठाकरेंचं वलय आहे अगदी तसंच ठाण्यात सुद्धा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. परंतु ठाणे हा एकनाथ शिंदेंचा गड आहे. त्यामुळे शिंदेंना ठाण्यात ऐंशी टक्के फायदा होऊ शकतो, पण मुंबईत वीस टक्केच फायदा होईल असं राजकीय जाणकार सांगतात. यातही गेलेले आणि उरलेली नेते नगरसेवक मतांचं परिवर्तन करण्यात किती यशस्वी होतात यावर सुद्धा सगळं अवलंबून असणार आहे. मंडळी, आजकाल राजकीय बंड फार मोठं वाटत नाही, कारण आदल्या दिवशी पक्षाच्या बैठकीला असलेले माजी नगरसेवक, पदाधिकारी किंवा नेते सुद्धा दुसऱ्या दिवशी दुसऱ्या गटात गेलेले दिसतात. त्यामुळे यात आश्चर्य वाटावं असं काहीच उरलं नाहीये. पण तिकडे शिंदेंनी मात्र असं करत करत ठाकरेंचा पक्ष पार रिकामा केलाय अशी चर्चा आहे. त्यात भविष्यात अनेकांच्या पक्षप्रवेशांची यादी सुद्धा ठरल्याचं बोललं जाते. दुसरीकडे uddhav thackeray कोणालाही अडवत नाहीत, त्यामुळे जिंकण्याची खात्री नसलेले अनेक जण पक्ष सोडून जात आहेत. पण यात अडचण अशी आहे की ठाकरे यांच्या पक्षात असताना ज्यांच्यामध्ये आपापसात वाद व्हायचे तेही आता शिंदेंच्या पक्षात एकत्र आहेत. त्यामुळे तिथेही तिकीट वाटपाच्या वेळी वादावादी होणारच, यात शंका नाहीये. पण सरते शेवटी देशातील सर्वात श्रीमंत महापालिका अशी ओळख असलेल्या मुंबई महानगरपालिकेवरती कोणाचा भगवा फडकणार, ठाकरेंचा की शिंदेंचा? तुम्हाला काय वाटतंय? तुमची उत्तरं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.